महोदय, या विधिमंडळामध्ये, या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसमोर अध्यक्ष महोदय बोलतो. तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती. आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला. हरकत नाही अध्यक्ष महोदय, हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष महोदय तिथं जाईल. हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे. पण दुसऱ्या बाजूला आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष महोदय आणतो, आमची सुद्धा अपेक्षा असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. आम्ही जो हक्कभंग आणतो तो मांडला गेला पाहिजे, त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय तशा प्रकारे कुठेही काय होत नाही. अध्यक्ष महोदय, सत्तेतले आमदार हे सत्तेत आहेत आम्ही समजू शकतो, पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत. आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो. आणि आम्हाला मुद्दा त्या हक्कभंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीने एक हक्कभंग मांडत असताना चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं आहे, एवढंच आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलायचं होतं. तो आमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. पण तो बजावण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मग कुठेतरी बोलावं लागेल. या हाऊसमध्ये, या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत, मूलभूत गोष्टी आहेत त्या.